हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. अजून एका विभागामध्ये भरती प्रक्रिया पार पडत असून 29,900 ते 92,200पर्यंत वेतनश्रेणी असणाऱ्या विविध पदांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर भरतीविषयक संपूर्ण अपडेट, संपूर्ण जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, भारत सरकार गृह मंत्रालय, राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय, राजनगर फीडर रोड, नागपूर 440013. दूरध्वनीसुद्धा या ठिकाणी दिला आहे 0712 298 222 5. फॅक्स नंबरसुद्धा आहे 0712 298 2224. त्याच पद्धतीनं अधिकृत वेबसाईटसुद्धा दिलेली आहे niscnagpur.nic.in किंवा nfscnagpurmha@nic.in. या ठिकाणी भरती पाहू शकता तुम्ही जाहिरात. राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर येथे खालील जागांसाठी भारतीय नागरिकांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्जाचा तपशील आणि विहित माहितीसाठी कृपया आमचे संकेतस्थळ www.nfscnagpur.nic.in येथे भेट द्या. पदाचे नाव, आरक्षण आणि वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेलं आहे. पहिलं क्रमांकाचं पद आहे इन्स्ट्रक्टर. एकूण 3 पद आहेत, UR आहेत म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी ही पदं रिक्त आहेत तिन्हीच्या तिन्ही. वेतन श्रेणी श्रेणी 5मध्ये येणार आणि अतिशय चांगल्या प्रकारचं वेतनमान असणार हे पद आहे. 29,200 ते 92,300 अशी याची वेतन श्रेणी असणार आहे. फायर अँड रेस्क्यू ऑपरेटर एकूण 4 पद आहेत, त्यापैकी खुल्यासाठी 3 जागा आहेत व OBCसाठी 1 जागा आणि हे श्रेणी 2चं या ठिकाणी पद असून 19,900 ते 63,200 अशी वेतन श्रेणी असणार आहे. अशा पद्धतीने ही जाहिरात आजच या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली असून ही जाहिरात या ठिकाणी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. सविस्तर जाहिरात पोर्टलवरती अद्याप उपलब्ध न झाल्यामुळे लवकरच ती जाहिरात जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा त्याबद्दल सविस्तर माहिती, जसं की पात्रता, वयोमर्यादा, इतर अटी व शर्ती याबाबतची संपूर्ण माहिती त्यामध्ये देण्यात येणार आहे. तत्पूर्वी ही सर्व माहिती मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, या इन्स्ट्रक्टरचे 3 पदं, फायर अँड रेस्क्यू ऑपरेटरची 4 पदं, या सातही पदांना वेतन श्रेणी असल्यामुळं कायमस्वरूपी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत येणारी ही पदं आहेत. त्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारची नोकरी आणि केंद्राचं वेतनमानसुद्धा लागू असणारी ही चांगल्या प्रकारची एक राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालयातील नागपूर या ठिकाणी असणारी नोकरीची संधी आहे. तेव्हा इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी या ठिकाणी या भरतीचा लाभ घ्यायला विसरू नका. या भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.